नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सेक्स वर्कर्सना आदर आणि सुरक्षितता हवी, महिलांचे जीवन बदलेल. आशा दर्पण संस्था सध्या ग्रँट रोड परिसरातील वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या आरोग्यासह त्यांच्या जीवनातील अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. पोलिसांनी इमारतीवर छापा टाकला आणि बेकायदेशीर स्थलांतरित असल्याच्या बहाण्याने चौवेचाळीस महिलांना अटक केली आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पोलिसांना ग्राहकांना या इमारतीमध्ये प्रवेश करण्यापासून रोखले. पोलिसांनी ग्राहकांना या इमारतीमध्ये प्रवेश करण्यापासून रोखले असून वीज पुरवठाही तोडण्यात आला आहे. बांधकाम व्यावसायिक आता यावर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे येथून सेक्स वर्कर्सला महिलांना काढून टाकण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत.
अ, ग्रँट रोडवरील ज्या सेक्स वर्कर्स महिला आहेत, अ, त्या महिलांना तिथून पळवण्यासाठी म्हणजे जी आर वगैरे अजून काहीच निघाला नाही, पण तिथल्या लोकांचं म्हणणं आहे की अभी इधर धंदा मत करो, हमको बिल्डिंग तोड़ना है या इधर बडा बडा बिल्डिंग बनाना है. तर अ, या महिलांना जेव्हा कस्टमर वगैरे करायचे असतात आणि सेक्स वर्क हा परंपरागत व्यवसाय आहे, हा पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी किंवा एच आय व्ही आहे तेव्हापासून हा देह विक्री करणारा व्यवसाय नाहीये. जसा इतर वर्क आहे तसा सेक्स वर्क हा कायद्याने वर्क आहे. याला सुप्रीम कोर्टाचा आदेशही आहे की सेक्स वर्क हा कायद्याने गुन्हा नाही आहे. त्यांना म्हणजे अ, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि आजचा जो आपल्या महाराष्ट्र राज्याचं जे सरकार आहे या सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे असं मला तरी वाटत आहे. कारण या महिलांनी जर सेक्स वर्क बंद केला तर मी सांगू इच्छिते गर्वाने की आज ज्या आपल्या ज्या आया बहिणी आहेत ह्या रोडवर निघू शकणार नाहीत. आज सेक्स वर्कर्स आहेत म्हणून मी हिंगोली पासून मुंबईपर्यंत अ, रात्री बेरात्री येऊ शकते आणि मुंबईवरून मी हिंगोलीला रात्री बेरात्री जाऊ शकते.
प्लीज कहीं ना कहीं आपका ये लोग भी हिस्सा है, क्योंकि आपको वोट डाला है ये लोग को, क्योंकि ये लोग ना वोट दिया, हम लोग वोटिंग कार्ड बना के दिए इनको, हम लोग वोटिंग कार्ड दिया, वो लोग वोट डालते.
वहाँ पे आए दिन जो है सेक्स वर्कर जो महिलाएं काम करती है वहाँ पे, उनको उठा के लेके जाए, उनके ऊपर कार्रवाई होती है, तो आप उसमें क्या कहना चाहती है?
हम लोग बोलना चाहते हैं वो लोग अभी आया हुआ है, इसमें कोई माइनर है क्या? आप क्या बोलना चाहते हैं, माइनर है क्या ये लोग? माइनर नहीं है, माइनर है उनको उनको पर तुम लोग कार्रवाई करो. कोई बाहर का है, हमारा अपना देश बाहर का है, उनको कार्रवाई करो. अपना लोग इंडियन है, इतना उम्र वाले हैं, उनको काहे को कार्रवाई करते? वो लोग खुद जीना चाहते हैं, खुद सेक्स वर्कर करना चाहते.